तर पहा, पहिला प्रश्न आहे, जिंजीचा किल्ला सध्याच्या डॅश राज्यामध्ये आहे. तमिळनाडू, कर्नाटक, केरळ, उत्तर प्रदेश. तर पहा, प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे आणि तीस प्रश्नांपैकी शेवटी तुमची किती उत्तरे पहा बरोबर आली तर या ठिकाणी तुम्ही पहा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर त्यामुळे तुमचा पहा सराव होणार आहे. तर पहा, जिंजीचा किल्ला सध्याच्या पहा तमिळनाडू या राज्यामध्ये येतो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर येईल. प्रश्न पुढचा आहे पहा, राजाराम महाराजांनी डॅश या किल्ल्यावर आपली राजधानी स्थापन केली. जिंजी, प्रतापगड, पुरंदर की विशाळगड? तर पहा, राजाराम महाराजांनी आपल्या राज्याची राजधानी ही पहा जिंजी या किल्ल्यावरती पहा स्थापन केली. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर येणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा आहे, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? तर पहा या ठिकाणी विधान आहेत, यापैकी चुकीचे विधान आपल्याला पहा सांगायचं आहे. तर या ठिकाणी पहिलं विधान आहे रामचंद्र पंत अमात्यांनी आज्ञापत्र लिहिले. दुसरं विधान आहे पहा छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेवर असताना जिंजीचा किल्ला जिंकून घेतला. तिसरं विधान आहे पहा मुघलांच्या वेढ्यात अडकून राजाराम महाराजांनी जिंजीचा किल्ला सात वर्षे लढवला की यापैकी नाही. तर या ठिकाणी पहा चुकीचं विधान आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर पहा या ठिकाणी जे पहिलं विधान आहे पहा रामचंद्र पंत अमात्यांनी आज्ञापत्र लिहिले, तर हे विधान या ठिकाणी पहा बरोबर आहे, कारण रामचंद्र पंत अमात्यांनी आज्ञापत्र लिहिलेलं आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेवरती असताना जिंजीचा किल्ला पहा जिंकून घेतला होता, हे सुद्धा विधान पहा बरोबर येईल. आणि त्यानंतर पहा मुघलांच्या वेढ्यात अडकून राजाराम महाराजांनी जिंजीचा किल्ला हा सात वर्षे लढवला, तर हे विधान सुद्धा पहा बरोबर येणार आहे. म्हणजे पहा जे काही तीन विधानं आहेत तर त्यापैकी कोणतंही विधान पहा चुकीचं नाही. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी यापैकी नाही हे उत्तर बरोबर येणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा आहे, खालीलपैकी कोणत्या विद्वानांचा शिवाजी महाराजांनी सत्कार केला नाही? तर पहा शिवाजी महाराजांनी सत्कार केला नाही असं विद्वान कोणता? गागाभट्ट, भूषण, परमानंद की प्रतापराव? तर पहा या ठिकाणी गागाभट्ट, भूषण आणि परमानंद तर या तीनही विद्वानांचा शिवाजी महाराजांनी पहा सत्कार केला होता, परंतु पहा प्रतापराव यांचा सत्कार केलेला नाही. पर्याय क्रमांक डी याचं पहा उत्तर येणार आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे पहा राज्यकारभार चालवणे हे काम यापैकी कोण करत होतं? हंबीरराव मोहिते, मोरेश्वर पंडितराव, अण्णाजी दत्तो, मोरो त्रिंबक पिंगळे. तर पहा राज्यकारभार चालवणं तर हे काम यापैकी कोण करायचं? तर याचं उत्तर येणार आहे पहा मोरो त्रिंबक पिंगळे, पर्याय क्रमांक डी. तर हे राज्यकारभार चालवण्याचं काम करत होते. प्रश्न पुढचा आहे पहा अण्णाजी दत्तो यांचे खालीलपैकी कोणते काम होते? तर अण्णाजी दत्तोचं खालीलपैकी कोणतं काम होतं? पत्रव्यवहार सांभाळणे, धर्माची कामे पाहणे, राज्याचा जमा खर्च पाहणे की सरकारी आज्ञापत्र पाठवणे? तर यापैकी अण्णाजी दत्तोचं काम कोणतं?
तर पहा अण्णाजी दत्तो यांचं खालीलपैकी या ठिकाणी सरकारी आज्ञापत्र पाठवणं, तर पहा सरकारचे जे आज्ञापत्र होती तर ती पाठवण्याचं काम अण्णाजी दत्तो यांच्याकडे होतं. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर येणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा येणार आहे पहा सात क्रमांकाचा की खालीलपैकी न्यायाधीश कोण? यापैकी पहा न्यायाधीश कोण होतं? त्रिं मोरो त्रिंबक पिंगळे, मोरेश्वर पंडितराव, निराजी रावजी की रामचंद्र त्रिंबक डबीर? तर पहा याचं बरोबर उत्तर येणार आहे पहा पर्याय क्रमांक सी, तर पहा निराजी रावजी तर हे न्यायाधीश होते. प्रश्न पुढचा आहे पहा शिवाजी महाराजांच्या सैन्याचे नेतृत्व कोण करत होते? रामचंद्र नीलकंठ मुजुमदार, अण्णाजी दत्तो, हंबीरराव मोहिते की रामचंद्र त्रिंबक डबीर? तर यापैकी शिवाजी महाराजांच्या सैन्याचं नेतृत्व पहा कोण करायचं? तर पहा या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पहा पर्याय क्रमांक सी हंबीरराव मोहिते. तर हंबीरराव मोहिते हे शिवाजी महाराजांच्या सैन्याचं पण नेतृत्व करत होते, म्हणजे ते सेनापती होते. त्यानंतर पहा खाली या ठिकाणी माहिती आहे पहा अष्टप्रधान मंडळाची. आता आपण जे काय पहा दोन तीन प्रश्न पाहिले ते पहा अष्टप्रधान मंडळावरती होते. तर या ठिकाणी पहा प्रधानाचं नाव, पद आणि काम. तर पहा अशा प्रकारे या ठिकाणी हे अष्टप्रधान मंडळ आहे, याच्यामध्ये पहा आठ प्रधान होते आणि त्यांना या ठिकाणी वेगवेगळे पहा पद किंवा विभाग देण्यात आले होते आणि त्यांचं काम सुद्धा या ठिकाणी पहा वेगवेगळे पहा देण्यात आलेलं होतं. तर आता याच्यावरती पहा प्रश्न विचारले जातात. आता या ठिकाणी जे प्रधान आहे, पहिले प्रधान होते पहा मोरो त्रिंबक पिंगळे, तर ते या ठिकाणी त्यांचं पद प्रधान होतं आणि त्यांचं काम पहा राज्यकारभार चालवण्याचं होतं. त्यानंतर पहा दुसरे प्रधान आहेत पहा रामचंद्र निळकंठ मुजुमदार, त्यांचं पद पहा अमात्य हे आहे आणि राज्याचा जमा खर्च पाहण्याचं काम हे अमात्य म्हणजेच पहा रामचंद्र निळकंठ मुजुमदार हे करत होते. त्यानंतर पहा हंबीरराव मोहिते हे सेनापती होते आणि सेनाचं नेतृत्व करण्याचं काम त्यांच्याकडे होते. त्यानंतर पहा मोरेश्वर पंडितराव हे पहा पंडितराव होते, त्यांचं पद पंडितराव आणि धर्माची कामं पाहण्याचं जे काम आहे ते पहा पंडितराव म्हणजे पहा मोरेश्वर पंडितराव करायचे. त्यानंतर पहा निराजी रावजी तर हे न्यायाधीश होते, त्यांच्याकडे पद न्यायाधीश होतं आणि न्यायाधीशाचं काम काय ते पहा न्यायदान करण्याचं. त्यानंतर पहा अण्णाजी दत्तो हे सचिव होते. सचिवांचं काम कोणतं तर सरकारी आज्ञापत्र पाठवण्याचं काम हे सचिवांचं म्हणजे अण्णाजी दत्तो यांचं होतं. त्यानंतर पहा मंत्री, मंत्री म्हणून पहा दत्ताजी त्र्यंबक वाकनीस तर यांची नियुक्ती होती आणि त्यांचं काम या ठिकाणी पहा पत्रव्यवहार सांभाळणं, पत्रव्यवहार सांभाळण्याचं काम मंत्री दत्ताजी त्र्यंबक वाकनीस यांचं होतं. त्यानंतर पहा सुमंत, सुमंत हे पहा परराज्यांशी संबंध ठेवत आणि सुमंत म्हणून या ठिकाणी रामचंद्र त्र्यंबक डबीर तर हे काम करत. तर अशा प्रकारे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये हे आठ प्रधान होते आणि त्यांची या ठिकाणी जी पदं आहेत ती या ठिकाणी देण्यात आलेली आहेत आणि त्यांची कोणकोणती कामं होती तर ते या ठिकाणी याची वाटणी सुद्धा या ठिकाणी पहा देण्यात आलेली आहेत. म्हणजे पहा जे काय अष्टप्रधान मंडळ आहे त्याच्यामध्ये पहा प्रधानाचं नाव, पद आणि काम तर या ठिकाणी पाठ करून ठेवायचं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे, कारण पहा याच्यावरती पहा कशाही प्रकारचा पहा प्रश्न पडू शकतो. आपण काही प्रश्न पहा वरती पाहिलेले आहेत. नंतर पहा प्रश्न पुढचा आहे, मालाची वाहतूक करण्यासाठी टिंबटिंब सारखी व्यापारी बंदरे विकसित करण्यात आली. तर पहा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मालाची वाहतूक करण्यासाठी टिंबटिंब सारखी व्यापारी बंदरे बंदरे विकसित करण्यात आली? मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग की राजापूर? तर पहा याचं उत्तर येणार आहे पहा पर्याय क्रमांक डी राजापूर. तर पहा राजापूर सारखी व्यापारी बंदरे ही विकसित करण्यात आली होती. प्रश्न पहा पुढचा आहे, वीर माता जिजाबाई यांच्या हुकुमाप्रमाणे पुण्याजवळील पाषाण गावात टिंबटिंब पेठ तयार करण्यात आली. तर पहा प्रश्न क्रमांक दहा आहे की वीर माता जिजाबाई यांच्या हुकुमाप्रमाणे किंवा हुकुमानुसार पुण्याजवळ जे पाषाण गाव आहे त्या ठिकाणी कोणती पेठ तयार करण्यात आली? शिवापूर, जिजापूर, भीमथडी की सासवड? तर पहा याचं उत्तर येणार आहे पहा पर्याय क्रमांक बी, तर पहा जिजापूर. तर पहा जिजापूर नावाची पेठ या ठिकाणी पाषाण गावामध्ये तयार करण्यात आली, जी वीरमाता जिजाबाई यांच्या हुकुमाप्रमाणे पहा तयार करण्यात आली होती. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा आहे, कोकणामध्ये टिंबटिंब व टिंबटिंबच्या व्यापारात लोकांची फसवणूक होत आहे हे समजल्यावर शिवरायांनी तेथील सुभेदाराला ताकीद दिली होती. नारळ व काजू, काजू सुपारी, आंबा सुपारी की नारळ व सुपारी? तर पहा कोकणामध्ये नारळ आणि सुपारी, नारळ आणि सुपारीच्या व्यापारामध्ये लोकांची फसवणूक होत आहे हे समजल्यावर शिवाजी महाराजांनी तेथील सुभेदाराला पहा ताकीद दिली होती किंवा पर्याय क्रमांक डी याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पहा पुढचा आहे बारावा, शिवाजी महाराजांनी सावित्री हा किताब कोणाला दिला? हिरकणी, यल्लम्मा, मल्लम्मा की कावेरी? तर यापैकी सावित्री, तर पहा सावित्री हा किताब कोणाला दिला? तर पहा याचं उत्तर येणार आहे पहा सावित्री हा किताब शिवाजी महाराजांनी पहा मल्लम्मा, तर पहा मल्लम्मा या नावाच्या स्त्रीला दिला. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर येणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न पुढचा आहे, टिंबटिंबतील बेलवडी येथील गडी जिंकण्यासाठी मराठी सैनिक गेले होते. तंजावरातील, बंगळुरूतील, कर्नाटकातील की तुळजापुरातील? तर पहा याचं उत्तर येणार आहे पहा पर्याय क्रमांक सी कर्नाटकातील. पहा कर्नाटकातील बेलवडी, बेलवडी येथील गडी जिंकण्यासाठी मराठी सैनिक गेले होते. प्रश्न पुढचा आहे पहा प्रश्न क्रमांक चौदा, बेलवडी येथील गडीसाठी टिंबटिंब या शूर महिलेने मोठा संघर्ष केला. तर पहा बेलवडी येथील जी काही गडी आहे त्या गडीसाठी टिंबटिंब शूर महिलेने पहा मोठा संघर्ष केला. मल्लम्मा, यल्लम्मा, कावेरी की यमुना? तर पहा याचं उत्तर येणार आहे पहा पर्याय क्रमांक ए मल्लम्मा. तर पहा बेलवडी येथील गडीसाठी मल्लम्मा या शूर महिलेने पहा मोठा संघर्ष केला होता आणि म्हणूनच पहा शिवाजी महाराजांनी सावित्री हा किताब त्या महिलेला पहा दिला होता. प्रश्न पुढचा आहे पहा बजाजी नाईक निंबाळकर यांच्याबद्दलचे चुकीचं विधान कोणतं? तर आता या ठिकाणी पहा बजाजी नाईक निंबाळकर यांच्याबद्दल खाली काही विधानं आहेत, यापैकी चुकीचं विधान आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. हे शिवाजी महाराजांचे मेहुणे होते. तो विजापूरच्या आदिलशहाच्या चाकरीत होता. आदिलशहाने त्याला स्वतःच्या धर्मात घेतले होते की परंतु शिवाजी महाराजांनी त्याला स्वधर्मात घेतले नाही. यापैकी पहा बजाजी नाईक निंबाळकर यांच्याबद्दलचं पहा चुकीचं विधान कोणतं?
तर पहा यापैकी परंतु शिवाजी महाराजांनी त्याला स्वधर्मात घेतलं नाही, तर हे विधान या ठिकाणी पहा बाजाजी नाईक निंबाळकर यांच्याबद्दल पहा चुकीचं आहे, कारण या ठिकाणी शिवाजी महाराजांनी त्यांना स्वधर्मात पहा घेतलं होतं, म्हणजेच या ठिकाणी हे शिवाजी महाराजांचे मेहुणे होते, तर हे विधान पहा बरोबर आहे. त्यानंतर तो विजापूरच्या आदिलशहाच्या चाकरीमध्ये होता, हे विधान बरोबर आहे आणि आदिलशहाने त्याला स्वतःच्या धर्मात घेतले होते, हे विधान सुद्धा पहा या ठिकाणी बरोबर आहे. परंतु या ठिकाणी शिवाजी महाराजांनी त्याला स्वधर्मात घेतले नाही, तर हे विधान पहा चुकीचं आहे, कारण या ठिकाणी त्यांना स्वधर्मात पहा घेतलेलं होतं, तर हे विधान पहा बरोबर आहे. म्हणून पहा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी चुकीचं विधान आहे. प्रश्न पहा पुढचा आहे, शिवरायांनी यापैकी कोणत्या अन्यायकारी सत्तांशी लढा दिला नाही? मोगल, पोर्तुगीज, सिद्धी की डच? तर यापैकी कोणत्या अन्यायकारी सत्तांशी शिवाजी महाराजांनी पहा लढा दिला नव्हता किंवा दिला नाही? तर पहा शिवाजी महाराजांनी मोगलांशी लढा दिला, पोर्तुगीज, सिद्धी, तर या तीनही सत्तांशी किंवा अन्यायकारी सत्तांशी पण लढा दिला, परंतु पहा डच तर या अन्यायकारी सत्ताशी पण लढा दिला नाही. पहा पर्याय क्रमांक डी याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, शिवरायांच्या गुप्तहेर खात्याचा टिंबटिंब हा प्रमुख होता. पहा शिवाजी महाराजांचे गुप्तहेर खातं होतं, तर त्या गुप्तहेर खात्याचा खालीलपैकी कोण प्रमुख होता? बाजी पासलकर, प्रतापराव गुजर, सिद्धी हिलाल की बहिर्जी नाईक? तर पहा शिवरायांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख हा बहिर्जी नाईक होता. पर्याय क्रमांक डी, गुप्तहेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक. पुढचा आहे पहा अठरावा की टिंबटिंब मोहिमेसारख्या मोहिमा यशस्वी होण्याला बहिर्जी नाईक यांनी आणलेल्या अचूक माहितीची मोठी मदत झाली. कर्नाटकावरील, तंजावरील, सुरतेवरील की औरंगाबादवरील? तर पहा बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईक हा या ठिकाणी गुप्तहेर खात्याचा प्रमुख होता आणि त्यांनी काही जी अचूक माहिती आणली होती तर त्या अचूक माहितीमुळेच या ठिकाणी पहा जे काही सुरतेवरील मोहीम यशस्वी झाली, तर पहा सुरतेवरील मोहिमेसारख्या मोहिमा यशस्वी होण्यासाठी बहिर्जी नाईक यांनी आणलेल्या अचूक माहितीची पहा मोठी मदत झाली होती. म्हणजे पहा पर्याय क्रमांक सी याचं पहा अचूक उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, खालीलपैकी चुकीचं विधान कोणतं? आता या ठिकाणी पहा काही चार विधानं आहेत, यापैकी चुकीचं विधान आपल्याला पहा ओळखायचं आहे. तर पहा स्वराज्याच्या आरमारात कोळी, भंडारी, आगरी यासारखे विविध दर्यावर्दी जाती धर्माचे सैनिक होते. दुसरं विधान आहे पहा दौलत खान, मायनाक भंडारी, लाय पाटील, दर्या सारंग, तुकोजी अँग्रे यासारखे नावाजलेले आरमारी आरमारी योद्धे होते. त्यांच्या आरमारामुळे इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी व डच अशा सागरावरील शत्रूंना त्यांचा दरारा वाटू लागला. शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. तर आता या ठिकाणी आपल्याला चुकीचं विधान या चारपैकी कोणतं आहे ते सांगायचं आहे. पहा एक व दोन चूक, दोन तीन व चार चूक, तीन व चार चूक की यापैकी नाही. तर या ठिकाणी कोणतं चुकीचं विधान आहे यापैकी ते आपल्याला सांगायचं आहे.
तर पहा याचं उत्तर येणार आहे पहा पर्याय क्रमांक डी यापैकी नाही, कारण या ठिकाणी जे काही पाच चार विधानं आहेत ती सर्व विधानं या ठिकाणी पहा बरोबर आहेत. कारण स्वराज्याच्या आरमारात कोळी, भंडारी, आगरी यासारखे विविध दर्यावधी जाती धर्माचे पाच सैनिक होते, कारण त्यांना चांगल्या प्रकारे पहा पोहायला येत होतं किंवा समुद्राची चांगली माहिती होती आणि त्याच्यामुळेच पहा या ठिकाणी विविध जाती धर्माचे सैनिक हे शिवाजी महाराजांनी आपल्या आरमारात ठेवले होते. दौलत खान, मैनाक भंडारी, लाय पाटील, दर्या सारंग, तुकोजी आंग्रे तर यासारखे नावाजलेले आरमारी योद्धे त्या ठिकाणी होते. मराठ्यांच्या आरमारामुळे इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी आणि डच अशा सागरावरील शत्रूंना त्यांचा दरारा वाटायला लागला होता. हे सुद्धा विधान पहा बरोबर आहे. आणि शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून पहा उचित असा गौरव केला जातो, हे विधान सुद्धा पहा बरोबर आहे. म्हणजे पहा चारही विधान या ठिकाणी पहा बरोबर असल्यामुळे पर्याय क्रमांक डी यापैकी नाही हे याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पहा पुढचा आहे वीस क्रमांकाचा, शिवरायांनी मालवणजवळ कुर्टे या बेटावर टिंबटिंब ही नवीन जलदुर्ग बांधला. तर पहा कुर्टे या बेटावरती कोणता नवीन जलदुर्ग बांधला? जिंजी, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग की विजयदुर्ग? तर याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी सिंधुदुर्ग. तर पहा शिवरायांनी मालवणजवळ कुर्टे या बेटावरती पहा सिंधुदुर्ग हा नवीन जलदुर्ग बांधला. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, टिंबटिंब जवळ खांदेरीचा किल्ला बांधला. शिवाजी महाराजांनी टिंबटिंब जवळ हा खांदेरीचा किल्ला बांधला. ठाणे, मुंबई, पुणे की मालवण? तर पहा याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक बी मुंबई जवळ हा खांदेरीचा किल्ला बांधलेला आहे. पर्याय क्रमांक बी. प्रश्न पुढचा आहे पहा, गडांवरील तोफा गंजू नयेत म्हणून त्यांना टिंबटिंब लेप लावला जात असे. आयर्न ऑक्साईड, मेणाचा, चांदीचा की तांब्याचा? तर पहा या ठिकाणी I am P असा पहा प्रश्न आहे की गडांवरील ज्या तोफा होत्या तर त्या गंजू नयेत म्हणून त्यांना टिंबटिंबा हा लेप लावला जात असे किंवा लावला जातो. तर पहा याचं उत्तर आहे पहा मेणाचा. तर पहा मेणाचा लेप लावल्यामुळे गडांवरील ज्या काही तोफा आहेत ते पहा गंजत नाहीत म्हणून पहा मेणाचा लेप या तोफांना लावला जातो. पर्याय क्रमांक बी मेणाचा. प्रश्न पुढचा आहे पहा, टिंबटिंब व टिंबटिंब यासारख्या काही गडांवरती तोफा तयार करण्याचे कारखाने होते. पुरंदर, रायगड, रायगड विशाळगड, भीमगड पुरंदर, भीमगड प्रतापगड. तर पहा या ठिकाणी भीमगड आणि पुरंदर यासारख्या काही गडांवरती पहा तोफा तयार करण्याचे कारखाने शिवाजी महाराजांच्या पहा काळामध्ये होते. लक्षात ठेवायचे पहा भीमगड आणि पुरंदर. प्रश्न पुढचा आहे पहा, शिवाजी महाराजांच्या आरमारातील यापैकी कोणता एक जहाजाचा प्रकार नाही? तर पहा शिवाजी महाराजांचे जे आरमार होतं तर त्या, त्या आरमारामध्ये खालीलपैकी कोणतं एक जहाज नव्हतं किंवा जहाजाचा प्रकार नव्हता. गलबत, मचवा, गुराब, पवन.
तर पहा या ठिकाणी पवन, तर पहा पवन हा प्रकार या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या आरमारातील जहाजाचा नव्हता. तर या ठिकाणी गलबत, मचवा आणि गुराब तर या प्रकारचे जहाज शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये होते. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पहा पुढचा आहे पंचवीस क्रमांकाचा की हवालदार यांचे खालीलपैकी कोणते काम नव्हते? तर हवालदार यांचं खालीलपैकी कोणतं काम नव्हतं? किल्ल्यांचे संरक्षण आणि कारभार करणे, सबनीस कारखानीस यांना आज्ञा देणे, सरकारी पत्रे, हुकूम व आदेशाचे पालन करणे की युद्धाच्या वेळी तोफांना बंदुकांना लागणाऱ्या दारुगोळ्याची व्यवस्था करणे. तर यापैकी हवालदाराचं काम कोणतं नव्हतं? तर पहा यापैकी किल्ल्याचे संरक्षण आणि कारभार करणे, सबनीस कारखानीस यांना आज्ञा देणे आणि सरकारी पत्रे, हुकूम आणि आदेशांचे पालन करणे तर ही तीनही कामे हवालदारांची होती. परंतु बा युद्धाच्या वेळी तोफांना किंवा बंदुकांना लागणाऱ्या दारुगोळ्याची व्यवस्था करणे तर हे काम हवालदार यांचं नव्हतं, म्हणून पहा पर्याय क्रमांक डी याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पहा पुढचा आहे, गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा आणि वस्तूंचा पुरवठा करणे हे काम कोणाचे होते? तर पहा गडावर जे लोक राहत होते त्यांना धान्याचा आणि वस्तूंचा पुरवठा करण्याचं काम खालीलपैकी कोणाचं? किल्लेदार, हवालदार, सबनीस की कारखानीस? तर पहा गडावर राहणारे जे लोक होते त्यांना धान्याचा किंवा वस्तूंचा पुरवठा करण्याचं काम हे कारखानीस यांचं होतं. पर्याय क्रमांक डी कारखानीस. प्रश्न पहा पुढचा सत्तावीस क्रमांकाचा की सबनीस यांचे खालीलपैकी कोणते काम होतं? तर पहा सबनीस असं तर त्यांचं खालीलपैकी कोणतं काम? तर सरकारी पत्रे, हुकूम आणि आदेशाचे पालन करणे की गड आणि गडावर असणारी इमारतीची देखभाल व दुरुस्ती करणे, गडावरील आणि गडाखालील प्र प्रजेकडून कराची वसुली करणे, गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा व वस्तूंचा पुरवठा करणे. तर पहा सबनीस यांचं यापैकी काम कोणतं होतं? तर पहा जे काय पहा सबनीस होते तर त्यांचं काम होतं पहा गडावरील आणि गडाखालील प्रजेकडून कराची वसुली करणे. तर हे पर्याय क्रमांक सी तर हे याचं उत्तर आहे. म्हणजे पहा सबनीसांचं काम या ठिकाणी गडावरील आणि गडाखालील प्रजेकडून कराची वसुली करण्याचं होतं. प्रश्न पहा पुढचा आहे अठ्ठावीस क्रमांकाचा की आज्ञापत्र या ग्रंथाविषयी चुकीचे विधान कोणते? तर आज्ञापत्र हा ग्रंथ आहे तर त्याविषयी पहा खाली काही विधाने आहेत ते चुकीचं कोणतं खालीलपैकी एक ते सांगायचं आहे. तर पहा पर्याय क्रमांक एक आहे छत्रपती राजाराम महाराज यांच्या आज्ञेवरून हा ग्रंथ लिहिला गेला. हा ग्रंथ रामचंद्रपंत अमात्य यांनी लिहिला. या ग्रंथात शिवछत्रपतींच्या राजनीतीचे स्पष्ट प्रतिबिंब उमटले आहे. संभाजी महाराज यांच्या आज्ञेवरून रामचंद्रपंत अमात्य यांनी हा आज्ञापत्र ग्रंथ लिहिला होता. तर चुकीचं विधान कोणतं आहे त्या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.
तर यापैकी संभाजी महाराज यांच्या आज्ञेवरून रामचंद्र पंत अमात्य यांनी हा आज्ञापत्र ग्रंथ लिहिला, तर हे विधान या ठिकाणी पहा चुकीचं आहे. तर पहा या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराज यांच्या आज्ञेवरून हा ग्रंथ पहा लिहिला गेलेला आहे. या ठिकाणी पहा संभाजी महाराज येणार नाही. हा ग्रंथ रामचंद्र पंत अमात्य यांनी लिहिला, हे विधान बरोबर आहे. या ग्रंथात शिवछत्रपतींच्या राजनीतीचे स्पष्ट असे पहा प्रतिबिंब उमटलेले आहे. तर पहा ए, बी आणि सी हे तीनही विधान या ठिकाणी या आज्ञापत्र ग्रंथाविषयी बरोबर आहेत, परंतु डी हे विधान चुकीचं आहे, म्हणून पहा पर्याय क्रमांक डी याचं उत्तर येईल. प्रश्न पहा पुढचा आहे, टिंबटिंब या शिवकालीन ग्रंथांमध्ये दुर्गांची म्हणजेच गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगितले आहे. आज्ञापत्र, शिवराय, स्वराज्य, शिवाजी the great. तर पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आज्ञापत्र. तर आज्ञापत्र या शिवकालीन ग्रंथामध्ये दुर्गांची म्हणजेच पहा गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगितलेलं आहे. पर्याय क्रमांक ए आज्ञापत्र. प्रश्न पुढचा आहे पहा, खालीलपैकी कोणता किल्ला नव्याने पहा बांधण्यात आला नाही? तर पहा तीस क्रमांकाचा प्रश्न आहे पहा शेवटचा, की खालीलपैकी कोणता किल्ला हा नव्याने बांधण्यात आलेला नाही? तोरणा, राजगड, प्रतापगड की रायगड? आता या ठिकाणी हा जो काही पहा प्रश्न आहे तर हा प्रश्न मी पहा तुमच्यासाठी सोडतो. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही या ठिकाणी पहा कमेंट बॉक्समध्ये पहा द्यायचं आहे. तर पाहूया की या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पहा किती जण पहा बरोबर देत आहे. तर पहा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता किल्ला नव्याने बांधण्यात आला नाही? म्हणजे या ठिकाणी नव्याने बांधण्यात आला नाही तर हा किल्ला आपल्या ठिकाणी सांगायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण पहा तीस प्रश्न पहा शिवाजी महाराजांच्या इतिहासावरील महत्त्वाचे तीस प्रश्न या ठिकाणी आपण पहा पाहिलेले आहेत. ज्याच्यामध्ये आपण अष्टप्रधान मंडळ तर पाहिलेलं आहे आणि त्याच्यावर आधारित प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले जातील तर अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा आपण पहा पाहिलेले आहेत आणि त्यानंतर इतर सुद्धा महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर पहा या ठिकाणी यामधील शंभर टक्के प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. तर पहा या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि यापुढील पहा व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर पहा भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत धन्यवाद.